सेपरेट रूम घेऊ ना आता. थांब ना. मम्मी, तुझी बॉन्डिंग चांगली आहे ना? तुला आवडतं सासूसोबत राहायला?
मला तर आवडतं, पण त्यांना विचारून घे.
करते.
ए बाबा, हात जोडते तुला.
मी सगळे एका माळ्याचे मणी आहेत. देता होते जेवण पोटभर नाही ना? टोकतच असतं ना हमेशा. तर खाऊ की नको? खाऊ?
भूक नसेल तर नको खाऊ.
खायला लागतं पण. मग काढा त्यातलं, दोन तीनच ठेवून द्या.
तू बनवता येत नाही का? तू घरी येते आजचे दिवस तर.
मग काय करते?
ते पण म्हणून मम्मीला आराम द्यायचा ना. ए, किती खुश आहे बघ ती आज, बघितलं का?
हा मम्मा मम्मा मम्मा.
हा.
माहिती आहे मला, जाम खुश आहे.
सगळं आज संडे, आज एक वीक नंतर आम्ही तिघं सोबत आहे.
हम्म? हम्म. काय पाहिजे
आणि बाबू आज मम्मीसोबत खूप खेळत आहे. खरं ना, मम्मी घरी आहे.
तिला? तर चिप्सचं पॅकेट पाहिजे.
मम्मी घरी असलं किती मजा येते छोट्या पोरांना.
जरा घ्या, पकडा. खुश खुश?
हा.
हम्म? खुश की नाही?
आज पुरा टाईम द्या तिला तो.
पूर्ण टाइम देते, आल्यावरती पण मी देते पूर्ण टाइम.
हा, ते आल्यावरच सांगू नको, आजचं बोलतो मी तुला.
हा देते, तू नको टेन्शन घेऊ, मी देते बरोबर टाइम तुला. तू उगाच लोड घेशील डोक्यावरती.
येतोच मला लोड सारखा नाही.
हा, बरोबर तिला हँडल कर.
करायलाच लागणार आहे तुला.
हम्म. आजचं कुठं प्लॅनिंग नाही.
आज तरी नीट राहा.
तू नीट राहा, तू मी तर नीटच आहे.
हाय, बड्डेला जायचं आज.
मग जा ना.
असं नाही जाणार सोड.
का जाऊन ये.
तर तोंड किती वाकडं झालं काल.
कधी वाकडं झालं तोंड?
फोन करून काय काय बोलली मला तू?
नाही, मी तुला बोलते जा.
फोन केलं काय काय बोलले आठवतं का?
काय नाही बोलले, मला आठवतं, बरोबर बोलले मी.
नाही, तिने ना घरात मला पाठवलं, फोन करून एवढी बडबडत होती ना मलाही. मला राग आला ना तुझा. म्हणलं सोड, जर आपली चुकी, आपण घरातून बाहेर आलो म्हणून मी ऐकून घेतलं खाली. समजलं ना?
तू ऐकून घेशील.
घेतोच.
हम्म.
माझ्या मोबाईल कॉल रेकॉर्डिंग नाही, आयफोन मध्ये दाखवला असतं तुला.
बरं झालं, कॅमेऱ्याच्या समोर तू पण तसं चेंज होऊन बोलतोय ना.
ए चू चुप चल. झालं जेवण? काय बनवतं? काय काय बनवलंय
तुला काय पाहिजे ते सगळं बंद.
ते? का पोळे की काय?
वडे आहेत विक्रम.
कसले? हा,
कोलबाचे, कोलबाचे.
मला नाही आवडत कोल.
मग काढा त्यातलं, दोन तीनच ठेवून द्या.
तू बनवता येत नाही का? तू घरी येते आजचे दिवस तर.
मग काय करते?
ते पण म्हणून मम्मीला आराम द्यायचा ना.
ते रात्रीचे रात्रीचे ते.
हा, म्हणजे रात्री गरम करते आता. आजचे दिवस मम्मीला आराम द्यायचा. झाड जाड आहे, समजा का मम्मीला तुझ्या? हा,
तवा काढून घेऊ का का बंद करू?
तू तिला काय विचार? तुला येत नाही का? तू पण अशी झाली नाही. तुला येत नाही? तिला विचारते. तुला काय चक्कर येते?
काय ग, तूच बनवायचं ना सगळं जेवण ना?
हं, काय बनवायचं? काय नव्हतं बनवायचं, भा- भाजी बनवायची आणि ती चपात्या होत्या. तिखट की फिकी?
तुला जसं आवडेल तशी बनव.
तिखट मसाला टाकू?
तू जे खाईल ते मी खाईन, ठीक आहे? माझं काय नाही, तुला बोलणं सोडलं माहिती नाही मी आजकाल. बोलून काय करू बा तुला? बस ना आता सोबत, आता हायस तर घरी.
हा बसते ना, पहिलं तुला दिलं जेवायला. डाळ गरम करायला ठेवले आणि भात पण.
जास्त किती बरं वाटतं ना आपली बायको आपली घरी असते तेव्हा.
डाळ पण आणू वाटेत.
जरा खडूसपणा कमी कर, खडसे. पहिल्या नव पहिल्या नव्हती तशी तू, पहिल्या नव्हती तशी तू.
त्याला माहिती आहे, देवाला माहिती आहे मी किती खडूस आहे आणि किती चांगली आहे ती. ठीक आहे, मला एक्सप्लेन करायची गरज नाही.
घराच्या कामासाठी वाटलं मी काम करतो करतो, घरात बसून राहा, ठीक आहे?
काय नको, एवढी मेहरबानी माझ्यावर नको.
तू पळते तू.
कुठं पळते?
आणि काय तुम्हाला क्लिअर झाला की माहीत नाही, पण मी तिला बोललो तू जा जॉबला,
हम्म.
ठीक आहे? आणि परत मग
त्याला माहिती आहे ना सर्व, देवाला माहिती आहे, देवाला माहिती आहे, स्वामींना सुद्धा माहिती आहे.
तुझ्यावर लय अत्याचार होतात ना, तुला अत्याचार होतात तुझ्यावरती ना.
त्यांना माहिती आहे, मला बोलायची काहीच गरज नाही आहे. चला जेवा पटकन, पाणी
जेवढी नाही आहे तेवढी दाखवू नको तू, एवढी रिस्पेक्टफुली बोलते.
जेव तू, जेवून घे.
काय हा, आता कसं खरेपणा निघाला तो बाहेर.
खरेपणा नाही, तुला प्रेमाचं आवडत नाही, प्रेमाने बोलले तुला आवडतच नाही, सहनच होत नाही तुला.
नाक बघ, नाक बघ, नाक तुझा कसा हालतोय.
असू दे, सहन नाही होत प्रेमाने. असं बोलली ना, अरे जेव जेव रे बाबा, घ्या ना जेवायला, जेवून घ्या, नाही आवडणार ना, अरे जेव बाबा, तेव्हा जेवतो तसं तू आहे. चल जेव.
हा, तू पण काही कमी नाहीये. काय खरं सांगू ना, हे ना लई करायला लागली. ठीक आहे चला, काय काय खरं ना, बायकोने जेवण दिलं मला, खरं जेवण दिलं. मम्मी देते जेवण मला दुपारी, पण चांगलं वाटत नाही लग्नाच्या नंतर मम्मीने जेवण दिलेलं. मग काय पोरी बोलते मम्मीचं प्रेम, असं काय नाही आहे, तिच्यावर पण करतो प्रेम. जे जे मला ओळखतात ना सर्वांना माहिती आहे, नाव ओळखत सोडून जाऊ. तिला बोललो सोबत जेव्हा अजून आले नाही ती.
मी सगळे एका माळ्याचे मणी आहेत. देता कधी जेवण पोटभर? नाही ना, टोकतच असतं ना हमेशा. खाऊ की नको? खाऊ,
भूक नसेल तर नको खाऊ.
खायला लागतं पण.
अरे अरे गुड गर्ल. हा
खायला नाही घेतली तुझ्या पप्पाने तुला? नाही घेतली का?
नाही नाही घेतलं.
ती कपडे वर टाकेपर्यंत तरी घ्यायची होती नीट.
अगं नाही, ती मी झोपलेलो ना, तुला बोललो मी लाईट चालू करायला गेलो लगेच ती गेली तिकडं.
पडली असती तर.
पकड उडी मारली लगेच. हम्म. अरे आला आला बाप्पाकडे आला. प प प प प प प पप्पा हा चला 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 चला, हा या चला चला.
आज कर्दी आणि बटाटा काय बोल?
हा तुझं म्हणजे स्पेशल बनवतो जेवण रविवार येतं आज.
कर्दी बटाटा. मग चिकन आहे खावा.
तू बनवा, आम्ही खाऊ.
नाही, माझी ड्युटी नाही आज.
का? कसली?
माझी ड्युटी संपली.
कितीपर्यंत असते तुझी ड्युटी? किती?
कितीपर्यंत असते ड्युटीचं काय टायमिंग नसतं. Riyanshi आली का माझी ड्युटी संपली. आज रियांशीला सुट्टी होती म्हणून आज रियांशीने नको.
मग मग तिला आराम नको का?
ती जवान आहे, मी बुड्ढा आहे.
आणि तू बुड्डा की बुड्डी?
जो भी आहे. चाली बूट चाली रे, पडा खटा पकडा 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 सांभाळ Riyanshi आहे.
काय सांगा, मला टेन्शन होतं माझं.
वाटते काम करतो मी तू. हं, नाकावरती राग, केंढ आणि नाक तुझं असं बघू नको. काय पाहिजे तुला खायला आज? काय बोलतो जेवायला ते सांग सर. जेवण
चिकन बनवून ठेव.
चिकन नको मला, दुसरं काय ते सांग ना.
मग काय दुसरं?
हाय रे गोले आज पाणी
सांग ना काय.
दुसरं काय? चिकन बनवून ठेवेन मी.
चिकन तवा पुलाव बनव.
हा चालेल.
अजून काय
हं?
हो.
गाईज बघा, आजी इथं घालते आंघोळ.
पाय काढ ना, पाय धुवत नाही तू. चल, पूर्ण डे गेला माझा आज, पूर्ण दिवस गेला कामामध्ये. हे उचल ते उचल, चादर धु, कपडे धु, जे बनव ते बनव. आता अजून जेवण बनवायचं मला.
सगळे बनवतात पोरी.
हा मग मी कुठे बोलली नाही बनवत, सगळेच बनवतात.
मग थोडं सुनू ते कशाला? नवीन तू नवीन काय करते का मग?
मी सुनवत नाही. नाही, माझ्याकडे नवीनच आहे.
अगं झाली जुनी आता.
हम्म, तू झालंय जुना, तू झालंय तू काम केला पोरीने म्हणते जुन्या झाले लगेच.
तू झाली जुनी.
ए बाबा रिमोट किती का मला नाही फटाफट, पण मी करते माझं, मी बरोबर करते.
ते नाही काम तुला तर आता फटाफट केलं पाहिजे तू काम. काम करा.
आता मला तिचा कबाट लावायचं, तिचे कपडे आहेत ना.
सगळ्यात जास्त कमी काम तू करते.
हा का का कोणाच्या घरी गेलता बघायला?
अरे माझ्या याची नाही,
माझ्या ह्याच्याने काय पण. हे सोड बॅग, चल सोड ना, लागेल ना.
पकडू दे ना तिला.
कशाला चांगलं बघ.
अरे लोकांचे नवरे तर किती काय काय करतात, म्हणजे एवढं बाहेर आहे तुझा, बोलतो कामाला जाऊ नको फक्त.
हम्म. हम्म, हम्म.
तेवढं भांडणं झालं जाड्या, एवढं माझं क्यूट पोरग आहे.
चुप, काय नाही क्यूट. हा लागते ना, जाणार रे.
काय लागतं का हिला?
हा मग जा जा.
काय बनवतात जेवायला? मलाई चिकन बनव.
मलाई चिकन बिकन काय नाही बनवणार आहे मी.
हं?
ते पप्पाला आवडत नाही मलाई चिकन. एकाला मलाई चिकन, एकाला साधा चिकन, एकाला तिखट चिकन.
माझी चुकी नाही का बघ, काल हळदी होती, आज बर्थडे आहे, ठीक आहे ना?
तू काय जेवण पण येऊ शकतो ना बड्डेला, चाललाय तर.
हां
नाही जेवू शकत?
तू येते का?
मी कशाला येऊ? तुझ्या मित्राचा बड्डे तर माझा काय तिथं फायदा येऊन सांग.
मित्राच्या बहिणीच्या पोरीचा बर्थडे.
हा तेच, मित्राच्या बहिणीच्या मुलीचं. मग कसं मित्राच्या पोराचं असेल तर ठीक आहे ना.
आता बनवते चिकन, तू ये मस्तपैकी. मला काय आणणार आहे येताना?
तुला नाही आणलं का आजपर्यंत काय?
आणलं तर आण, नाही तर नको आणू.
हम्म?
तुला जे काढशील खाल्लेला बाहेर जा,
काय काढशिया?
काढशील बोललो खाल्लेलं बाहेर आहे माझ्यासारखा.
एवढं पण नाही नालायक तुझ्यासारखा मी.
मी नालायक आहे तर निघ, सोड.
चाकू खाली.
चाकू तुझ्यावर उचलल्यावरती बोल. चाकू
तर तुला किती प्रेम करतो माहिती आहे ना
काय नाही करत प्रेम प्रेम बिम करत असं तर कशाला मी असते का इथं आता?
मी? कुठे असते? हाय शपथ. जाऊ ना सेपरेट रूम घेऊ ना आता. थांब ना. मम्मी तुझी बॉन्डिंग चांगली आहे ना? तुला आवडतं सासूसोबत राहायला?
मला तर आवडतं, पण त्यांना विचारून घे.
हम्म?
मला तर आवडतं, त्यांना विचारून
बघा विचारेन. विचारू बघ, मी जाईन भांडण लावून तुमची.
भांडणं लावून जाऊ, टाइम नाही भांडायला माझ्याकडे, समजलं? चल.
फुकट जाते.
ए, तुला आवडत नाही Riyanshi सोबत राहायला?
होतं तवा येते
तुला आवडत नाही Riyanshi सोबत राहायला?
मला ए विक्रांत, तू ना काल मला कल्पना परवा मला विचारते काय की काय.
ती माझ्या बायकोवर अत्याचार करते.
ए बाबा, हात जोडते तुला. ए गोल्या, सांगे तुझ्या पापाला.
आम्ही कुठे घेऊन झाले क्रिसमसला?
नको जाणार बोल.
सो गायज, आम्ही रित्वीसाठी क्रिसमस ट्री आणले. जिंगल बेल कुठे? जिंगल बेल, जिंगल बेल.
आता घ्यायचे बाबूला कपडे माझ्या. कधी जाणार बॉम्बेला? चांगले आण मस्त, दोन ड्रेस घालू आपण <laughs> है ना?
पप्पा कुठे काय आला ना अजून?
आठ वाजतील ना तुला.
टीव्ही लावली पाहिजे.
टीव्ही काला चालू केली. आय, ही बाई काय करते?
काय बोलतेस का?
हे चिकनचं काय बघ,
काय चिकनचं
चिकन बघ धुतलंय का नीट? पप्पानी आणून ठेवलंय, अजून इथे धुवायला.
घेतलं असेल ना?
एवढं लाल लाल का दिसतोय एवढं?
अगं रक्त असतं ना फ्रीजरमध्ये ठेवलं तर.
हे ठीक आहे, पण बाकीचं
ते मला माहिती आहे, मी चिकनवाला आहे का?
तुम्हाला मला चिकन जास्त धुवायला नाही आवडत. मी मच्छी धुवू शकते पण चिकन नाही धुवू शकत.
अरे म्हणजे तुला काय ऐकतच का पाहिजे का? दोन दिवस जगा काय
कधी आहे दिलंय मला?
दिले भरपूर वेळा.
सोड, काय नाही आहे तिथं दिलं.
हं?
काय आहे दिलं? जा, नको नको नाटक करू माझ्यासोबत.
मी काय बोलतो, जाऊ का?
हा मग जायचं, मग जा ना, कुठं तुला थांबवलं?
जाऊ का?
हा मग हा हा आणि तुझ्या मनात काय असतं बघ ना.
त्या बायकांच्या मनात काय असलं कुठल्याच नवऱ्याला काही समजत नाही.
रोज मी कामाला जाताना कसं बोलतो.
अरे तू कामाला जाते. हं?
चुप ना रे.
मग घरी कामाचं बोलून मला अजून राग येतो, ठीक आहे ना?
हा मग तुझा तुझ्याजवळ ठेवलं.
नाही चल. भांडे घास.
करते सर्व काम, नको दाखवू मी काय नाही करत.
काहीच नाही करत तू.
हम्म.
पळतो बघ कशी.